जो बाजो रेजो जो बाजो जो रेजो जो, जो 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 रे पहिल्या दिवशी पहिला दिवस ब्रह्मा विष्णू आणि महेश खास पहिल्या दिवशी पहिला दिवस ब्रह्मा विष्णू आणि महेश खास अनुसया पोटी आले जन्मास जो बाज जो रेजो रे अनुसया पोटी आले जन्मास जो बाळ जो जो रेजो दुसऱ्या दिवशी झाला आनंद नाचू लागले मुनी नारद दुसऱ्या दिवशी झाला आनंद नाचू लागले मुनी नारद चंदन बुका लावी लागंध दत्त बाळाचे चरण ना जो बाळ जो जो रेजो दत के चरण वंदिन जो बाळा जो जो रेजो तिसऱ्या दिवशी आनंद मोठा स्वर्ग कैलासी वाजली घंटा तिसऱ्या दिवशी आनंद मोठा स्वर्ग कैलासी वाजली घंटा पाची अमृत सोन्याच्या ताटा नग जनासी वाटा जो बाळा जो जो रेजो नग जणांशी सुंटवडा वाटा जो बाळा जो जो रेजो चवथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला महाली सूर्याचा चवथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला महाली सूर्याचा नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा जसा झळकतो हिरा रत्नाचा जो, जो बाळा जो जो रेजो जसा झळकतो हिरारत्नाचा जो बाळा जो जो रेजो पाचव्या दिवशी दत्त दिगंबर सर्वांगाशी ती विभूती सुंदर पाचव्या दिवशी दत्त दिगंबर सर्वांगाशी ती विभूती सुंदर शंखचक्र गदा घाली अलंकार गळा शोभे हो सुमनाचे जो बाळा जो, जो रेजो गळा शोभे हो सुमनांचा हार जोबाळा जो जो रेजो सहाव्या दिवशी नारद बोले अत्रि ऋषींचे भाग्य उजळले सहाव्या दिवशी नारद बोले अत्रि ऋषींचे भाग्य उजळले गुरुदत्त हो जन्मास आले पंचा अमृत तेथे वाटले जो जोबाळा जो जो रेजो पंच अमृत तेथे वाटले जो जोजो रेजो सातव्या दिवशी हिंडतावन केळी नारळ चाफा चंदन सातव्या दिवशी हिंडतावन केळी नारळ चाफा चंदन नाच मांडला मोर हंसा जो जोजो रेजो नाच मांडला मोर हंसा जो बाळ जो जो रेजो आठव्या दिवशी तरुला आसन बघा घाली बसण्याला आठव्या दिवशी तरुला आसन बघा घाली बसण्याला काम घेणू हो नित्य सेवेला जो बाळ जो जो रेजो काम घेणू हो नित्य सेवेला जो बाळा जो जो रेजो नवव्या दिवशी बोले गणपती ओदुंबर खाली दैत बसती नवव्या दिवशी बोले गणपती ओदुंबर खाली दत्त बैसती दत्त मागून वृक्ष पूजती तया होई हो पुत्र संतती जो बाळा जो जो रेजो तया होई हो पुत्र संतती जोबाळा जो जो रेजो दहाव्या दिवशी स्नानकाशीला अन्न प्रसाद माहुर गडाला दहाव्या दिवशी स्नान काशीला अन्न प्रसाद माहुर गडाला स्मरण केले हो केदार लिंगाला प्रत्येक दिवशी हा नेम चालविला जो बाळा जो जो रेजो प्रत्येक दिवशी हा नेम चालविला जोबा जो जो रे जो जोबा जो जो रे जो जोबा जो जो रे जो